नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर दोन दिवसापूर्वी ना मी संपूर्ण किचनची ना साफसफाई केली, पूर्ण डीप Cleaning केली. म्हणजे महिन्यातून आहे ना असं मी एकदा करतच असते, पूर्ण किचन क्लीन करते. त्याच्यामुळे काय होतं, किचनमध्ये धूळ वगैरे होत नाही किंवा जाळे वगैरे असे काही होत नाही किंवा झुरळ वगैरे पण होत नाही. कायमस्वरूपी Cleaning जर ठेवली ना आपण तर आपला किचन पण आहे ना अगदी व्यवस्थित राहतो. त्यानंतर आपल्या किचनमध्ये कुठल्या वस्तू आहेत किंवा कुठला किराणा बाकी आहे किंवा कुठल्या वस्तू आपण नको असलेल्या ठेवलेल्या आहेत तर त्यासुद्धा आहे ना आपल्याला बाहेर काढायला बराचसा वाव ह्या क्लिनिंगमुळे मिळत असतो. त्यामुळे प्रत्येक महिन्याला ना अशा डीप Cleaning मी करतच असते आणि एखाद्या महिन्यात जर नाहीच जमलं तर मग लास्ट टाईम तुम्हाला मी दाखवलेलं होतं की वरच्यावर मी कशा पद्धतीने किचन Cleaning करत असते. तर ह्या महिन्यामध्ये ना पूर्ण किचन डीप क्लीन करायचा होता. तर आता आहे ना माझा बराचसा किराणा हे जे नवीन किचन कॅबिनेट तयार केलेलं आहे तर त्या कॅबिनेटमध्ये ना बसून जातो. सहसा ना पहिले असं व्हायचं की बराचसा जो किराणा आहे ना तो मला कोंबून किंवा पिशव्या ज्या आहे ना तर त्या मला ओपन करून आणि मग डब्यामध्ये किराणा जास्त भरला जात नव्हता. कारण माझ्यापुढे प्रश्न पडायचा की एका डब्यामध्ये जर एखादी वस्तू जर ठेवली, जसं की समजा मूग डाळ झालं किंवा तूर डाळ झालं, तर मग बाकीच्या डाळी ठेवायच्या कुठे आणि जर त्या ॲडजस्ट केल्या तर मग बाकीचा किराणा कसा ॲडजस्ट करायचा. पण हे कॅबिनेट तयार केल्यापासून ना सगळ्या गोष्टी अगदी सुटसुटीत राहतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी होऊन जाते की माझ्याजवळ कुठला किराणा आहे ना तर ते माझ्या लगेचच लक्षात येतं, कुठली गोष्ट माझ्याजवळ एक्स्ट्राची आहे आणि कुठली गोष्ट माझी संपली आहे. ते फक्त मी जर कॅबिनेट ओपन केलं नाही आणि एक दोन डब्बे स्टोरेजसाठी मी केलेले आहेत ते जरी मी उघडून पाहिले की लगेचच मला समजतं की माझ्याजवळ कुठला किराणा बाकी आहे. नाहीतर मग अगोदर आहे ना खूप अशी किराण्याची सुद्धा कोंबाकोंब व्हायची किंवा आहे ना वस्तू आहे ना एकाच डब्यामध्ये मला आहे ना दोन तीन डबे ॲडजस्ट करावे लागायचे, जे आपले फ्लॅट डबे असतात ना, तर त्याचा पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला होता. म्हणजे जर माझ्याजवळ जागा कंजेस्टेड होती तरी पण मग मी माझ्या पद्धतीने किराणा ॲडजस्ट करायची. पण त्याहूनही अगदी सोपं जसं माझं हे किचन कॅबिनेट झालेलं आहे तर तेव्हापासनं आहे ना अगदी सोपा आणि सुरळीत किराणा भरला जातो. तर मग म्हटलं चला आपण ज्या काही किराण्याचे हे जे काही कंटेनर आहेत ना तर ते कंटेनर सगळे रिकामे करून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये काही थोडाफार किराणा उरलेला असेल किंवा वस्तू उरलेल्या असतील तर त्या आहे ना आपण काढून घेऊ. आणि सोबतच तुमच्याबरोबर अजून एक गोष्ट मी शेअर करणार आहे की किचनमध्ये आपण जेव्हा काम करत असतो ना तर त्यावेळेस आपलं काम सुखकर होण्यासाठी किंवा आपण जो काही किराणा आणतो ना तर तो भरून ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचे कंटेनर्स जे आहे ना ते आपल्याला जास्त उपयोगी पडतात किंवा कुठल्या प्रकारचे कंटेनर जे आहेत ना ते जास्त जागा घेतात किचनमध्ये, तर ते सगळं तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण होणार आहे बरं का. तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा. तर सगळे ना मी जे काही कंटेनर आहे ते रिकामे केलेले आहे आणि ना सुरुवात मी केलेली आहे ते भांडे घासण्यासाठी. काय होतं, जे हे उरलेले जे काही थोडेफार डाळी वगैरे असतात किंवा शेंगदाणे वगैरे जे असतात ना, तर थोडं थोडं ना उरतंच आपलं प्रत्येक महिन्याला, त्यात शंकाच नसते. पण मग त्यातही आपल्याला अजून किती ॲड करायचं आहे तर ते अगदी हे कंटेनर आणल्यापासून ना मला सोपं व्हायला लागलेलं आहे. तर हे जे काही चौकोनी प्रकारचे मी जे कंटेनर यूज करते आहे ना, तर ते कंटेनरमुळे ना थोडीशी आपल्या किचनमध्ये किंवा कॅबिनेट्समध्ये किंवा तुमच्याजवळ रॅक वगैरे असेल ना, तर ते हे जे चौकोनी कंटेनर आहे ते ठेवायला अगदी सोपे जातात. याचा मला ना खूप छान अनुभव पण आला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जसे कंटेनर घ्यायचे तसे अवेलेबल असतात ते एक किलोमध्ये, अर्धा किलोमध्ये आणि अगदी पावशरमध्ये सुद्धा हे चौकोनी जे कंटेनर असतात ना तर ते अवेलेबल असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला आहे ना स्पेस खूप कमी लागते. तर बघा सगळे भांडे जे आहे ना ते मी रिकामे केलेले आहे. अगदी काजू बदामसुद्धा मी रिकामे के करते. कारण काय झालं माहिती आहे का, मागच्या महिन्यामध्ये
मी कुठल्या बरण्या किंवा डबे क्लीन केलेले नव्हते.
आणि काय होतं, आपण जर ह्या कंटेनरला प्रॉपर वॉश वगैरे केलं, घासून वगैरे घेतलं, थोडी हवा दाखवली, थोडीशी ऊन जर दाखवला ना, तर मग त्याच्यामध्ये आपण पुन्हा वस्तू जर भरून ठेवली तर मग त्याला बादडं किंवा असे बारीक आहे ना किडे वगैरे लागण्याची शक्यता आहे ना खूप खूप कमी होऊन जाते. किंवा आहे ना ते जे आपलं जे काही किराणा आहे ना तो अगदी व्यवस्थित राहतो. मग त्यामध्ये काजू बदाम झालं, पिस्ता झालं किंवा आपले जे काही मनुके वगैरे असतात ना तर ते सुद्धा अगदी व्यवस्थित राहतात. नाहीतर मग आहे ना मनुक्यांना म्हणा, काजू बदामला म्हणा, थोडीशी ना जर आपण जर घासले नाही किंवा व्यवस्थित त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर मग कीड ही लागतच असते. त्याच्यामुळे ना कुठलेही तुमच्याजवळ स्टीलचे भांडे असो किंवा अशा प्रकारचे कंटेनर जरी असेल ना तरी पण ते ना तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल महिन्यातून एकदा म्हणा किंवा दीड महिन्यातून एकदा घासून आणि त्याला व्यवस्थित ऊन दाखवायचं. आता जेव्हा पावसाळा असतो ना तर त्यावेळेस मी काय करत असते, ऊन नसतं आपल्याला अवेलेबल, मग मी काय करते, जे आपलं किचनमध्ये गॅस असतो ना तर ते ऑन करून देते आणि मग हे जे स्टीलचे डबे जे आहे ना त्यांना दुरून दुरून थोडीशी ना मी वाफ दाखवते आणि पुन्हा मग त्याला आहे ना फॅनखाली ठेवत असते. पण मग हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात एवढा काही त्रास होत नाही. तर मग लगेचच आहे ना उन्हामध्ये किंवा माझ्या खिडकीमध्ये बरंचसं चांगलं ऊन येतं, त्याच्यामुळे बेडवर ठेवून दिलं की बरोबर ह्या डब्यांना आहे ना ऊन लागतं. तर मग जरी आता मी संध्याकाळी हे काम करते आहे तरी पण मग मी एक पूर्ण रात्रभर आहे ना या डब्यांना आहे ना प्रॉपर हवा आणि ऊन लागू देणारी. मग उद्या उद्या पण पूर्ण आहे ना ऊन लागून द्यायचं, दुपारचं ऊन पूर्ण डब्यांना घेऊ द्यायचं आणि मग संध्याकाळी मी जे काही आपला किराणा वगैरे आहे ना तो भरायचा. म्हणजे मग आपल्याला आहे ना जे काही आपण साठवणुकीचं सामान आणलेलं आहे तेही व्यवस्थित राहतं आणि कीड लागण्याची जी काही भीती असते ना मनातली ती सगळी निघून जाते असं म्हणायला हरकत नाही. तर मग एक एक स्लॉटमध्ये ना मी भांडे आणत होते छान मस्तपैकी पुसून आणि ते ना छान त्या बेडवर आहे ना सुकत ठेवत होते. तर आता रात्रभर फक्त त्याला ऊन ऊन मिळणार नाही, फक्त हवाच मिळणार आहे. आणि काजू बदामसाठी सुद्धा ना मी जे काही आपल्या बरण्या असतात ना काचेच्या त्या यूज करते, तर त्याचा पण रिझल्ट खूप छान आहे हं. म्हणजे एक पावशेरचं पाऊच आपण जर आणलं ना, सॉरी आत पावचं, तर ते पूर्ण पाऊच जे आहे ना त्या बरणीमध्ये व्यवस्थित काजू बदाम बसतात पण आणि हँडल करायला पण खूप सोपे आहेत. हे ना मी खरं तर डीमार्टमधून घेतलेले आहे आणि याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि खूप असं म्हणजे म्हणतो ना आपण इझी टू हँडल आहे, असं आपल्याला अगदी अवघडल्यासारखं वाटत नाही की आता पडेल किंवा फुटेल असंही अजिबात नाही. घासायला पण एकदम सोपे आहे आणि पुसायला पण एकदम सोपे आहे. फक्त एक जे आहे ना जे अर्धा किलोचे कंटेनर आहे बघा, त्याला ब्लॅक कलरचं झाकण आहे, तर ते कंटेनरचं फक्त काय होतं माहिती आहे का, घासताना थोडंसं ते लीड जे आहे ना ते मध्ये येतं, बाकी यूज करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा आपण घासतो ना तर त्यावेळेस ते लीड थोडंसं मध्ये येतं. बाकी मग यूज करण्याच्या दृष्टीने तर अगदी छान आहे. आणि सगळेच जे कंटेनर आहे ना ते एअरटाईट कंटेनर आहे, त्याच्यामुळे वस्तू आहे ना त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित आहे ना राहतात. त्याच्यामुळे मला ना हे हे कंटेनर यूज केल्यापासून आहे ना म्हणजे अगदी वस्तू पण व्यवस्थित राहतात
आणि किराणा पण सुटसुटीत राहतो.
आणि याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट आहे ना आपले हे जे स्टीलचे डबे असतात ना ते असतात. खरं सांगू का, म्हणजे स्टीलचे डबे असे नाही की मी नवीन कंटेनर आणलं म्हणून त्यांना म्हणते किंवा काही, तर पण आहे ना ते ना जरा जास्त जागा पण घेतात. आणि आपण काय करतो, कुठल्या पण भांड्याच्या दुकानात गेलो ना तर हाच विचार करतो की छोटा डबा घेण्यापेक्षा थोडासा मोठा डबा घेतला तर जास्त वस्तू मावेल, आणि त्या हिशोबानेच मग आपण डबे घेतो. आणि त्याच्यामुळे ना त्या डब्यांमध्ये ना आपल्याला असं सुटसुटीत गोष्टी ठेवा ठेवता येत नाही. एका डब्यामध्ये दोन तीन वस्तू आपल्याला ठेवाव्या लागतात, तेव्हाच मग त्या त्या स्टीलच्या डब्याचा उपयोग झाला असं वाटतं. त्याच्यानंतर ना तर आपले जे काही समजा आपण बाजरी वगैरे किंवा पीठ वगैरे किंवा आपण जर म्हटलं ना तांदूळ वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना की ह्या आपण जास्त प्रमाणात भरतो किंवा साखर झालं, तर ह्या गोष्टींसाठीच फक्त हे डबे ना जास्त म्हणजे आपण म्हणू शकतो की उपयोगात येतात. म्हणजे किती नाही म्हटलं ना पण उपयोगात येतात. पण मग आहे ना जर आपल्याला असा छोटा मोठा किराणा भरायचा असतो ना तर किचनमध्ये ना छोट्या डब्यांची जास्त आवश्यकता असते वन के जीपर्यंतच्या. जर आपल्याला जर साखर आणि तांदूळ हे असे खूप थोडे असे पदार्थ असतात की ज्यांना आहे ना आपल्याला मोठ्या डब्यांची आवश्यकता पडते, नाहीतर मग हे सगळे छोटे जे गोष्टी आहेत ना ते एका मोठ्या डब्यात आपल्याला भरून ठेवाव्या लागतात. आणि मग तीच खरी अडचण होते प्रत्येक वेळी आपल्याला किचनमध्ये काम करत असताना एखादी गोष्ट संपली की मग ज्या डब्यामध्ये ती गोष्ट ठेवली ना त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित उचकून पाहायच्या आणि मग त्याच्यानंतर ती गोष्ट घ्यायची, असं होऊन जात असतं.
तर चला आता दुसऱ्या दिवशी मस्तपैकी म्हटलं किराण्याला आपण थोडंसं ऊन दाखवू, म्हणजे जेणेकरून ऊन दाखवलं ना तर काही थोडंफार कसं होतं, ए सीमध्ये सगळा किराणा असतो, त्याच्यामुळे थोडासा जर थंड पडला असेल तर त्याला ऊन जर दाखवलं तर वाळला जातो, सुकला जातो. तर मग काय केलं, हा जो सगळा त्याच्यामधल्या ज्या काही डाळीसाळी असेल, शेंगदाणे असेल, काही मठ मूग जे काही मी डाळीसाळी भरलेल्या होत्या त्यांना सगळ्यांना छान आहे ना ऊन दाखवायला ठेवलेलं आहे. आणि ह्यावेळेस आहे ना डीमार्टमधून मी तुम्हाला मगाशीच दाखवलं अशा दोन प्रकारच्या ना मी छान इतका सुंदर शेप आहे ना त्याचा, असा पानासारखा पण शेप म्हणू शकत नाही आपण, वेगळा शेप आहे, खूप भारी दिसतात त्या दोन प्लेट. मी एक ब्लॅक कलरमध्ये आणि एक आहे ना सिल्वर कलरमध्ये, आणि त्याच्यावर आहे ना गोल्डन अशा लाईन्स आहेत, तर त्या प्लेट्स खूप सुंदर दिसतात. म्हटलं आपण जर काही असा नवीन पदार्थ केला ना तर सर्व करण्यासाठी त्या प्लेट्स उपयोगात येतील म्हणून. आणि खूप स्वस्त होत्या, माझ्या मते एकोणपन्नास रुपयालाच ती एक प्लेट मिळाली, त्याच्यामुळे मग मी त्या प्लेटही आणल्या आणि मला खूप आवडल्या. पण जर असं आपल्याला काही गोड पदार्थ वगैरे सर्व करायचा असेल ना तर त्या दृष्टीने त्या प्लेट्स खूप छान होत्या. तर ऊन वगैरे सगळं माझं दाखवून झालेलं आहे आणि सगळा किराणा आहे ना जसा मला पाहिजे त्या पद्धतीनुसार ना व्यवस्थित मी मांडून ठेवलेला आहे, की जेणेकरून आहे ना किमाया किंवा स्पर्शूची किंवा तिच्या बाबांची जरी मी हेल्प घेतली तर ते आरामशीर मला आहे ना वस्तू आणून देतील आणि मग मी त्या एक एक करून आहे ना डब्यामध्ये भरेल. काय होतं माहिती आहे का, किराणा खाली जास्त त्याचा पसारा केला का मग खूप जास्त पसारा होतो. म्हटलं वरचेवर आपण आहे ना किचनवर भरून आणि त्या पिशव्या पण एक बाजूला म्हटलं करून ठेवू, की जेणेकरून आहे ना जास्त असा घरामध्ये पसारा नाही झाला पाहिजे आणि वस्तू पण ना पटकन लागल्या गेल्या पाहिजे. त्या हिशोबाने पहिल्यांदा आहे ना मी किराणा सगळा मला जसा पाहिजे डाळी डाळी शेंगदाणे हे सगळे एक बाजूला करून घेतले आणि किराणा मांडून दिला. आणि त्या अगोदर मी पहिल्यांदा किचनमध्ये आलेली आहे आणि त्यानंतर मग आहे ना या सगळ्या गोष्टी छान मी ना आपलं जे काही किचन कॅबिनेट्स असतील ना तर ते पुसून घेतलेलं आहे. ट्रॉल्या त्याच्या त्याच्या जागेवर लावून दिल्या. डबे वगैरे जे आहेत ना ते मी पहिल्यांदा एम्प्टी डबे ना ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी ॲडजस्ट होऊ शकतील ना तर मग त्या ॲडजस्टमेंटनुसार मग सगळ्या वस्तू आहे ना ठेवून देत असते. पहिल्यांदा आहे ना हे किचन कॅबिनेट पुसून झाल्यावर थोडंसं त्याला फॅन लावला, म्हणजे मग काय होतं जरी थोडंफार काही ओलसट राहिलं असेल तर फॅनने ते सगळं सुकून जातं. आणि मग आता संपूर्ण किचन कॅबिनेट जे आहे ना ते अगदी असं फ्रेश झालं होतं. म्हटलं चला आता आपण एक एक गोष्ट आहे ना भरायला सुरुवात करू. तर सुरुवातच मी डाळींपासून केलेली आहे. आता मी मुगाची आणि तुरीची डाळ जी असते ना ती वन वन के जी आणत असते, तर मग हे डबे इतके सफिशियंट आहे त्याच्यासाठी. तर मग छान मस्तपैकी ना एक एक करून डाळी भरायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आपलं खोबरं जे असतं ना तर ते खोबरंसुद्धा आहे ना त्याला एक दोन दिवस मी चांगलं कडक ऊन दाखवते आणि खोबरंसुद्धा आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवत असते. त्यानंतर शेंगदाणे जे असतात ना आपले वर्षाचे म्हणजे बाराही महिने मी काय करते, शेंगदाणे आणले की ते पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आहे ना मग ते डब्यामध्ये मी साठवत असते. तर शेंगदाणे भाजण्याचा आहे ना एक खूप मोठा फायदा, एक म्हणण्यापेक्षा दोन खूप मोठे फायदे मला होतात.
एक म्हणजे आपल्याला रेडी टू यूज शेंगदाणे मिळतात, शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे. आणि दुसरं खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे शेंगदाणे कधीच खवट होणार नाही, कधी कडवट लागणार नाही किंवा त्याला कधी जाळी अळई असं काहीच लागत नाही. त्यामुळे जेव्हा कधी आपण शेंगदाणे आणतो ना तर ऊन तर दाखवतोच आपण, पण त्याच्याबरोबर जर आपण ते शेंगदाणे छान आहे ना भाजून जर ठेवले ना, त्याची साल नाही काढत मी, साली सकट ठेवते. आता साल काढली तर काय होतं ते मला नाही माहीत, पण मी साल नाही काढत, मी साली सकट ते शेंगदाणे तसेच पहिल्यांदा एका रुमालावर आहे ना सुकत ठेवते आणि त्याच्यानंतर मग ते भाजलेले शेंगदाणे थोडेसे असे गार झाले की मग ते डब्यामध्ये मस्त भरून ठेवते. तर महिनाभर अजिबात बघण्याची ना मला गरज पडत नाही. जेव्हा कधी मला चटणी करायची असेल किंवा शेंगदाणे भाजीला लावायचे जरी असतील ना तर मग लगेचच आहे ना ते रेडी असतात, अशी माझी पद्धत असते. आणि त्याच्यानंतर मग आहे ना आपले जे काही कडधान्य, तर बरेचसे कडधान्य आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते. तर त्याच्यामध्ये ना आपली मटकी झाली किंवा त्याच्यामध्ये ना हरभऱ्याची डाळ झाली, तर आपले अख्खे हरभरे असतात ना ते झालं, तर ह्या गोष्टी ना मी आपसुकच फ्रीजमध्ये ठेवायला लागली जवळपास मागच्या चांगले सात आठ महिन्यापासून. कारण अगोदर एकदा आहे ना मी मटकी आणली होती आणि ती मटकी अशीच मी बाहेर प्रिझर्व केली होती. त्यावेळेस माझ्याकडे हे कंटेनर पण नव्हते आणि हे किचन कॅबिनेटही तयार केलेलं नव्हतं. पण त्या मटकीला एवढं ते वेगळेच असे सोंडांसारखे किडे लागले होते ना, तर एवढी मटकी मला फेकायची वेळ आलेली होती. तर मग तेव्हापासून मी फ्रीजमध्ये स्टोअर करते की जेणेकरून आहे ना ते खराब नको व्हायला म्हणून असं. आणि खोबरंसुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, नाहीतर मग खोबऱ्यावर पण आहे ना खूप पटकन अशी बुरशी येऊन जाते. तर त्याच्यामुळे मी ते फ्रीजमध्ये स्टोअर करते. आणि इनमीन काय मी पावशेरच खोबरं आणत असते, त्याच्यामुळे मग ते बरोबर आहे ना फ्रीजला स्टोअर होऊन जात असतं. तर माझ्याकडे आहे ना मी अशी पूर्ण आहे ना भाजणी तयार केलेली होती की जी मी काळ्या मसाल्याच्या भाजीला वगैरे आहे ना फ्रिक्वेंटली यूज करायची. म्हणजे ती जेव्हा स्पर्शू जन्माला आली ना तेव्हा माझ्या आईने मला करून दिलेली होती आणि ती तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी ती वापरत होते. पण त्याला कधी कीड किंवा अळी किंवा काही बादडं वगैरे असं कधीच लागले नव्हते. तर आता दोन वर्षानंतर मग त्याच्यामध्ये ना थोडे थोडे मला अशा गिठोळ्या दिसायला लागल्या होत्या. तर मग म्हटलं नको, आता थोडीशीच राहिलेली होती ती वापरत वापरत मी एवढी आणली होती, तर ती थोडीशीच राहिलेली होती, पण तिला थोडंसं असं दिसायला लागलं. मग म्हटलं नको, हे फेकून दिलेलंच बरं, कारण त्याला अळी लागण्याची शक्यता होती. आता काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण बाहेर कडधान्य म्हणा किंवा कुठली पण डाळीसाळी म्हणा ठेवतो ना, तर त्यावेळेस आहे ना त्याला ओला हात जर नाही लागला ना, आणि ओला हात पण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना जास्त त्याचा हवेशी संपर्क जर नाही आला ना, तर ती वस्तू जी आहे ना जास्त दिवस टिकायला खूप सारी मदत होते. पण तेच जर फ्रिक्वेंटली ओला हात पण लागतोय आणि जास्त हवेशी संपर्क पण येतोय म्हटलं ना की मग लगेचच आहे ना डाळीसाळी झालं किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना कडधान्य, तर त्यांना लगेचच आहे ना कीड म्हणा किंवा बादडं लागण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे तेवढी फक्त आपल्याला काळजी घ्यावी लागते, अन्यथा मग तुम्ही कसंही वापरलं ना तरी चालतं. फक्त आहे ना जे काही असे प्लास्टिकचे, आता मी हे जे तीन कंटेनर आहे ना हे खूप आधी आणलेले होते, त्याच्यामुळे मी ते यूज करते आणि वापरून आणि मग नंतर नाही वापरणार आहे. शक्यतो आहे ना प्लास्टिकचे जे कंटेनर असतात ना तर त्याचा वापर टाळावा असं मला वाटतं. की जे स्ट्रॉंग फूड ग्रेड प्लास्टिकने तयार केलेले असतात ना कंटेनर, ते जर यूज केले ना किंवा आपल्या काचेच्या बरण्या असतात ना, तर त्या जर यूज केल्या ना तर त्या आहे ना आपल्याला म्हणजे चांगल्या उपयोगी पण पडतात आणि अन्नपदार्थ पण त्याच्यामध्ये ना राहतात. खरं तर जे मी काजू बदामसाठी बरण्या आणलेल्या आहे ना त्या खरंच खूप छान बरण्या आहेत. फक्त त्याला आहे ना वॉश केल्यानंतर प्रॉपर असं ऊन दाखवावं लागतं, त्याच्यामध्ये मॉइश्चर राहिलं नाही की मग त्याच्यामधला जो काही पदार्थ आहे ना तो बराच दिवस म्हणजे चांगला किंवा आपण म्हणतो ना व्यवस्थित राहायला खूप सारी मदत होते. तर लगे हातच म्हटलं चला सगळा किराणा माझा लावून झालेला आहे, तर फ्रीज पण थोडंसं ऑर्गनाईज करू. काय होतं खूप दिवसांपासून ना लेकरं त्याच्यामध्ये सारख्या इथली वस्तू तिथे तिथली वस्तू तिथे असं करून करून ना सगळं असं अस्ताव्यस्त केलेलं होतं. मग त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित फ्रीजसुद्धा त्याचा डोअर आवरून ठेवलेला आहे.
आणि आता पूर्ण किचन कसं नव्यासारखं चकचक करायला खूप सारी मदत झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कशा पद्धतीने मी किराणा माल छान अरेंज केलेला आहे आणि किचनची Cleaning केलेली आहे ते सर्व तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. सोबतच कुठले कंटेनर महत्त्वाचे आहे तेही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope video तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.